वाशिमचे महादेव ताटके एकेकाळी धनाढ्य समजले जाणारे व्यक्तिमत्व होते. मात्र राजकारणापायी त्यांना कोट्यवधीची संपत्ती गमवावी लागलेली आहे. हल्लीचं राजकारण पॉलिटिक्स हे सोयीचं म्हणून ओळखले जाते. मात्र राजकारणात अपयश आले की कसे होत्याचं नव्हतं होतं. त्याचं उदाहरण म्हणजे वाशिमचे महादेव ताटके. राजकारणापायी कोट्यवधीची सम संपत्ती गमावून रस्त्यावर येण्याची वेळ ताटके यांच्यावर आली आहे. मंगरुळपीर येथील महादेव ताटके हे सध्या अडगळीत पडल्यासारखे जीवन जगत आहेत. त्यामागील कारण म्हणजे राजकारण होय. महादेव ताटके एकेकाळी धनाढ्य समजले जाणारे व्यक्तिमत्व होते. रोजगाराच्या शोधात त्यांनी मुंबई गाठली. बांधकाम व्यवसायात त्यांनी भरारी घेतली आणि हजारो, लाखो नव्हे तर करोडो रुपयांची कमाई करून त्यांनी आपलं नाव कमावलं. गरिबीची जाण असणारे महादेव ताटके यांना समाजसेवा करण्याचा विचार आला आणि मुंबई सोडून परत गावी आले. समाजकारण करत राजकारणाचा विचार सुरू केला आणि तिथेच त्यांच्या जीवनाचा उलटा प्रवास सुरू झाला. दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यासाठी कार्यकर्त्यांना पंच्याहत्तर मोटरसायकल भेट दिल्या. तीन टाटा चारचाकी वाहनही वाटप केले. अन्नधान्य, खते, बी बियाणे, साड्या चोळीचे वाटप आणि दीड लाख वॉटर बॅगचेही वाटप त्यांनी केले. पान भरून जाहिराती देऊ लागले. मंत्री, राजकारणी, समाजसेवक यांच्या भेटीगाठी होऊ लागल्या. मंगरुळपीर नगरपालिका, पंचायत समितीमध्ये आपली माणसे निवडणुकीत उभी करून निवडून आणली. लोकांचा जमावडा वाढला. दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. वीस हजार सहाशे पंचेचाळीस मतं मिळवत ते तिसऱ्या क्रमांकावर आले. निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. मात्र राजकारणात यशस्वी होण्याच्या नादात आर्थिक ताळमेळ न साधता आल्याने ताटके यांना आर्थिक परिस्थिती हातची गमवावी लागली आणि आज ते पन्नास ते शंभर रुपयांसाठी सुद्धा मोहताज झाले आहेत. दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ताटके यांची ओळख होती. मात्र राज राजकारणात केलेल्या खर्चातून त्यांना सर्व गमवावे लागले. कार्यकर्तेही त्यांच्यापासून दुरावले. ताटके यांनी ज्यांना मदत केली तेच आता पाठ फिरवतात, असे त्यांच्या ओळखीतील मदत करणारे सांगतात, अशी माहिती नंदलाल पर पवार यांनी दिलेली आहे. ते सांगतात की त्यांच्याकडे दहा कोटी रुपयांपर्यंतचा पैसा होता. मात्र आता त्यांच्याकडे एक रुपया देखील राहिलेला नाही. कष्टाने कमावलेला सारा पैसा राजकारणामुळे वाया गेला आहे. त्यांनी ज्या लोकांना मदत केली आता तेच लोक त्यांच्याकडे पाठ फिरवत आहेत. दरम्यान हल्ली राजकारण करताना संपत्तीसह सिंपथी पद असले की सगळ्या गोष्टी मनाप्रमाणे होतात. मात्र एक वेळा संपत्ती आणि सिंपथी गेली की माणूस कसा देशोधडीला लागतो हे त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणावे लागेल.